नमस्कार मंडळी, मी दिपाली तुमचं स्वागत करत आहे माझ्या किचनमध्ये. तर मी आज बनवणार आहे मोडाची वेगळ्या पद्धतीची भाजी. हे मी घरात बनवलेले मोड घेतलेले आहेत. एक दीड वाटी किंवा एक मोठी वाटी असेल हे. आणि आता आपण हे एक वेगळ्या पद्धतीने करायचं आहे. हे आपण भाजून घ्यायचं नाही आहे, तर शिजवून घ्यायचं आहे. मग शिजवल्यानंतर मोडाची भाजी केली की खूप छान लागते. तर आता ह्याच्यामध्ये पाणी ॲड करूया आपण. मोड भिजतील एवढे पाणी ॲड करायचं. हे मोड मी भिजत घालतानाच स्वच्छ धुवून मटकी भिजत घातलेली होती. मीठ घालायचं आहे थोडंसं, चमचा हळद घालायची आणि हे मिक्स करून आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर मोडं आपण शिजवून घेतलेलं आहे. चला तर आपण मग भाजीला फोडणी देऊया. कढईमध्ये मी दोन चमचे तेल ॲड केलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकूया, अर्धा चमचा जिरे टाकूया. हा कांदा आहे तो मी बारीक चॉप करून घेतला आहे. एक मोठा कांदा घेतला आहे, तो घालूया. कढीपत्ता, टोमॅटो, हे सगळं पूर्ण टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तर कांदा टोमॅटो आपले छान भाजलेला आहे. हे बघा, अर्धा चमचा हळद टाकूया ह्याच्यामध्ये. मीठ आपण मगाशी त्या मोडं शिजवायला घेतलेलं त्याच्यात थोडंसं टाकलेलं, त्याच्यामुळे इथं अगदी थोडंसं टाकायचं आहे मीठ. लाल तिखट टाकायचं आहे, दोन चमच लाल तिख तिखट. एकदम सिंपल पद्धतीने मी ही मोडाची भाजी बनवलेली आहे. तुम्ही अशी बनवून बघा, खूप छान लागते. एक दोन मिनटं हे आपल्याला असंच भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा, तेल सुटूपर्यंत आपलं व्यवस्थित हे मसाला वगैरे सगळे फ्राय झालेलं आहे. आता हे आपण शिजवून घेतलेले मोड आहेत ते आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया. असे मोड शिजवून घेतल्यानंतर भाजी बनवली की ती भाजी खूप टेस्टी लागते. तुम्ही एकदा ट्राय करून बघा. सुकी भाजी बनवायची असेल तर अगदी थोडं पाणी ॲड करा आणि नसेल तर मग पातळ भाजी बनवायची असेल तर जास्त पाणी ॲड करायचं आहे. मी इथं जर असं रस्सा भाजी केल्यासारखं करणार आहे, तर आणखीन थोडंसं पाणी मी ह्याच्यामध्ये ॲड करतो.
तर ह्याला आता छानपैकीच उकळी काढून घ्यायची आपल्याला. तर हे बघा, ह्याला छानपैकी उकळी आलेली आहे आणि आपल्याला हा एवढासाच रस्सा ठेवायचा आहे. तुम्हाला सुकी बनवायची असेल तर तुम्ही बनवू शकताय, खरं अशी ही छान लागते. हा दाटसर रस्सा असा आपला झालेला आहे त्याचा. आता ह्याच्यामध्ये आपण कोथिंबीर ॲड करूया आणि सर्व करून घेऊया. तर ही मोडाची रस्सा भाजी आपली तयार झालेली आहे. हे बघा, आपण कोथिंबीर ॲड करूया आणि ही भाजी आपली तयार आहे. तर अशा नवीन रेसिपीच्या व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. Thank you.